साहेब खरे कायचं झालेलं आहे हे कार्यक्रम आपण आला सातारा जिल्ह्यात पर्यटन तालुक्यात आपलं स्वागत करण्यासाठी राजकीय प्रोटोकॉल सगळे बाजूला करून मी स्वतः उभा राहिलो मी कुठल्या पार्टीत आहे काय पार्टीचे हे सगळं मुंबईवर चर्चा होणार पण तुम्ही एकच सांगेन की मी महायुतीत आहे अ बाकी काय कोण माझ्या वेळ घालवत नाही शंभूराजा आमच्या घराची तुला ती सत्तावन्न सालपासून आज निरोग आला की एकत्र काम केलं शंभूराज तुमचंही स्वागत नाही एकच शब्द पाहिजे की आपण परत याल आपण श्रद्धा व्हायच्या रामाचं आपण दर्शन घ्यायला वाड्यात येऊन आमच्यावर सहभाजन करायला आपण याल यावं हीच विनंती